नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामानाचा अंदाज पाहूया. लवकरच गडगडाटी पाऊस जवळ येतोय. पावसाची तीव्रता हळूहळू वाढत जाणार आहे. सध्याला पाहायला गेलं तर धनबाद, कोरबा, ढाका, भुवनेश्वर ह्या भागात एक कमी दाबाचे क्षेत्र, डीप डिप्रेशन म्हणतोय आपण त्याला, हे तयार झालेलं आहे आणि त्यामुळं पावसाची तीव्रता अतिभयानक तिथं वाढत चाललेली आहे. महाराष्ट्रात बघायला गेलं तर विशेष काही पावसाची शक्यता नाही झाला, आणि उगाच पावसाचे ढग आहेत पण पावसाची शक्यता वाटत नाही आहे. तरीसुद्धा इकडं नागपूरच्या गडचिरोलीच्या आसपास काहीसा तुरळक झाला तर झाला, नाही तर नाहीच आहे त्या पण साईडला. पण इकडे ढाक्या साईडला, बंगालच्या उपसागरामध्ये, कोलकाता या साईडला अशी तीव्रता वाढत चाललेली आहे. हेच थोडेसे पुढे सरकून पावसाचा जोर येत्या 16 तारखेच्या पुढे वाढण्याची शक्यता वाटत आहे. <clears throat> उद्याच्या भागात बघायला तरी चक्राकार स्थिती साधारण कमी दाबाचे क्षेत्र पुढे सरकेल आणि वातावरणात थोडासा बदल जाणवेल. साधारणतः वायव्य कोपऱ्यातून आग्नेय कोपऱ्याकडे वाऱ्याची दिशा बदलेल आणि हळूहळू पावसाचं वातावरण होत जाईल, ते पण गडगडाटी पावसाचं वातावरण होत जाईल. येत्या 24 तासातील अंदाज पाहताना असं दिसतं, जिथं राऊरकेला, धनबाद, जिथं जे आता कमी दाबाचं क्षेत्र आहे तिथं अतितीव्र पावसाचे ढग आहे आणि पाऊस पण अतितीव्र पडणार आहे असं हे दिसत आहे. आणि पण त्यातूनच पुढे एक साधारण खारवट म्हणून आपण पावसातला पुढं निघणारा ते चंद्रपूर नागपूरपर्यंत येऊन पोहोचेल असं दिसतंय आणि तिथं हलक्याशा पावसाची शक्यता वाटत आहे. इकडे बडवानी गुजरात साईडला म्हणा, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, बडवानी, गुजरात या साईडला हलका मध्यम पाऊस, गडगडाटी किंवा स्थानिक वातावरण निर्मिती होऊन व्हायची शक्यता आहे. पालघर, मुंबई, पुणे, नाशिक ह्या पट्ट्यातसुद्धा पाऊस हलका मध्यम असणार आहे. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड ह्या भागात हलकासा पाऊस असणार आहे. गोरेगाव, चिपळूण ह्या भागात साताऱ्याचा पश्चिम भागातून हलका मध्यम काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. जेजुरी, बारामती, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली ह्या भागात स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर पावसाची शक्यता आहे. राधानगरी, राजापूर आणि इकडे दक्षिणेकडे पाहायला गेलं तर ह्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता कोकणपट्टीत कमी अधिक प्रमाणात सावंतवाडी, पणजी, रेवणा, बेळगावचा पश्चिम भाग, दांडेलीचा पश्चिम भाग ह्या कर्नाटकच्या भागातून सुद्धा पश्चिम भागातून पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, विटा आणि इकडे जत परिसरात या हलका स्थानिक वातावरण निर्मित झालं तर पावसाची शक्यता आहे. जत परिसरात जरा पावसाची शक्यता पूर्वेकडून वाढताना दिसत आहे. जत आणि पंढरपूर पट्ट्यात विटा, कराडा, वडूज, साताराचा पट्टा आहे तो, तिथं थोडीशी पावसाची शक्यता वाढताना हळूहळू दिसत आहे.
वडूज, सोलापूर, लातूर, बीड, अहमदनगर याही भागात स्थानिक वातावरण निर्मिती होऊन पावसाची शक्यता हळूहळू बनत जाणार आहे आणि पावसाची जोरसुद्धा हळूहळू तिथे वाढत जाणार आहे. 1-2 दिवसात वाढेल. अकोला, अमरावती, नागपूर, लोणार, पुसद आणि आदिलाबाद ह्या भागात पावसाची शक्यता काहीच नाही आहे, सध्याला तरी नाही आहे. पण उद्याच्या रात्रीतून पावसाची शक्यता वाढत जाईल आणि 16-17च्या पुढे तिथं पाऊस चांगलाच सुरुवात होईल. आणि नांदेड, बिदर, लातूरला इथेही पावसाची शक्यता नाही आहे, तरी पावसाची म्हणजे स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. मुंबई, खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण, डोंबिवली, वाडा, इगतपुरी ह्या भागात कायमच पावसाची शक्यता चांगली आहे आणि उद्याही 24 तासात पावसाची शक्यता इथं त्या भागात डहाणू, नाशिक परिसरात ह्या भागातसुद्धा चांगली राहणार आहे. आणि इकडे डाणगाव, नंदुरबार, नवापूर, शिरपूर, सेंधवा ह्याही भागातून स्थानिक वातावरण बनवून हलकामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, वैजापूर, चाळीसगाव ह्याही परिसरात पावसाची शक्यता स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि या मॉडेलनुसार असं बघायला गेलं, संपूर्ण मध्य महाराष्ट्र ते दक्षिण महाराष्ट्रापर्यंत कडक असं सूर्यप्रकाशयुक्त वातावरण असेल आणि कोकणपट्टीत थोडासा पावसाचा जोर दाखवतो आहे आणि इकडे विदर्भ साईडला थोडासा पावसाचा हलकासा जोर दाखवत आहे. या दरम्यान उद्याच्या भागात बघायला तर जसं मी 4 दिवसाच्या मागं बोललो होतो, साप्ताहिक अंदाज देत असताना 2-3 दिवसात पाहत चला ते वरचेवर की 30-32पर्यंत तापमान वाढ होईल, पण उद्यापासूनच तिची सुरुवात होईल असं दिसत आहे. 29, 30, 31 नागपूर परिसरातून, 32 चंद्रपूर परिसरातून व्हायची शक्यता आहे. धन्यवाद.